अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त भीममुद्रा संस्थेच्या वतीने साडी वाटप कार्यक्रम. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष सुजित अवघडे, सरचिटणीस विनायक रायकर, सहसचिव सायण्णा हनुमनला यांच्यातर्फे न्यू बुधवारपेठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे 250 गरजू महिलांना मोफत साडी वाटप करण्यात आले. जिल्हाध्यक्ष संतोष पवार, अमोल वामणे यांच्या हस्ते आणि सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, समन्वयक दत्तात्रय बडगंची, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, ज्येष्ठ नेत्या शोभा सोनवणे आदींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमासाठी इंगळे विजयानंद, आनंद काळे, बुधप्रकाश ननवरे, दत्ता सोनवणे, आशिष कदम, रोहित गायकवाड, सूरज कांबळे, राजन निकाळजे, ओंकार खेड, नागेश भंडारे, चेतन वाघमारे आदींनी परिश्रम घेतले.
राज्याचे कर्तव्याध्यक्ष आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जनविश्वास सप्ताह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने साजरा होत आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष सुजित अवघडेजी, त्यांचे सहकारी विनयजी यांनी आज या ठिकाणी महिलांना एक भाऊ म्हणून साड्यांची भेट, त्याचबरोबर दादांचा वाढदिवस साजरा करण्याचा आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित अमोलदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्या भागातील सर्व सुजितचे सहकारी, आपणास माहित आहे सध्या राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना अजितदादांनी साक्षात आणली आणि त्याचा जवळपास 2.5 कोटी लोक महिलांना या राज्याच्या लाभ मिळत आहे. आज या ठिकाणी दादांना शुभेच्छा देण्यासाठी महिला भगिनी पावसात सुद्धा उभ्या आहेत आणि त्यांनी आत्ताच केक कापून दादांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्व महिला भगिनीचे मी मनापासून धन्यवाद मानतो, त्यांचा आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुजित अवघड यांच्यासोबत भक्कमपणे उभे राहील. त्यांना ताकद देण्याचं काम आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली, आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितच केलं जाईल. आपण सर्वजण आपल्या शुभेच्छा आणि आपल्या सर्व महिला भगिनींचा आशीर्वाद सुजितच्या पाठीशी नेहमीच राहावं अशी आपण सर्वांना विनंती करतो. अमोलदादा तर आहेत, अमोलदादा निश्चितच सुजितच्या पाठीमागे त्यांची ताकद उभा करतील, आशीर्वाद देतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering, Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे, तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, लोणेरे, रायगड यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to Bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.